कर्जतचे प्रवेशद्वार असलेल्या चारफाट्यावरील हायमास्ट गेले अनेक महिने बंद आहे. यासाठी अनेक संस्था समूहांनी हा हायमास्ट दुरुस्तीची मागणी केली होती. तसेच सामाजिक कार्यकर्ते पंकज ओसवाल यांनी त्याचा पाठपुरावा केला. मात्र अनेक वायद्यानंतर या हायमास्टच्या दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलं असून आज या हायमास्टचा प्रकाश चारफाटा परिसरात पडला. येथील हायमास्ट सुमारे दीड वर्ष बंद होता, तो सुरू करावा अशी मागणी अनेक संस्था समूहांनी निवेदनाद्वारे केली होती. त्याचा पाठपुरावा सामाजिक कार्यकर्ते पंकज ओसवाल यांनी सुरू ठेवला होता. त्यांना दहा सप्टेंबर, बारा सप्टेंबर अशा सुरू करण्याच्या तारखा देण्यात आल्या होत्या. प्रत्यक्षात हायमास्ट दुरुस्तीचे साहित्य उपलब्ध होत नसल्याने तो दुरुस्त होत नव्हता. सव्वीस सप्टेंबरच्या संध्याकाळपर्यंत हायमास्ट दुरुस्त होईल असे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून सांगण्यात आले होते. त्यानुसार साहित्य उपलब्ध झाल्यानंतर आज पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळपासून दुरुस्तीचे काम सुरू होते. दुपारी तीनच्या सुमारास दुरुस्तीचे काम सुरू होऊन चारफाटा परिसर प्रकाशमय झाला. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या वतीने दुरुस्तीचे काम करण्यात आले आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.